सोलापूरला पंधरा स्मार्ट सिटी बनवण्याची घोषणा करण्यात आली होती. आपण विरोधी पक्ष स्मार्ट सिटी कसे पाहता?
तर स्मार्ट सिटी झाली पाहिजे ह्या मताचा मी आहे, पण त्याचा परत तोच विषय आला की पाठपुरावा करत नाही. दहा वर्षापूर्वी स्मार्ट सिटी सुरू झाली, कामं किती झाली
यंत्रमाग कामगार आहेत सोलापूरमध्ये, विडी कामगार आहे, यांना रोजगाराचा प्रश्न मिटलाय का?
तिथं नाही मिटलाय, म्हणून सातत्यानं तिथं प्रयत्न केले पाहिजे. कारण ह्या प्रधानमंत्र्यांनी मागे आले होते त्यावेळेस सांगितलेलं होतं की विणकराची इथे वस्ती आहे, त्यांना आम्ही सैन्याकरता कापड कापडाची व्यवस्था करू, पण ते काही केलं नाही त्यांनी.
साहेब, सोलापूरच्या विकासामध्ये सुशीलकुमार शिंदे साहेबांचा सिंहाचा वाटा आहे. तर विकास करायचा झाला तर शिवसेना सोलापूरचा जिल्हा जाऊ शकत नाही असं स्पष्ट सगळे सांगतात. दोन हजार चोवीसच्या निकालात त्या विकासाचा प्रणितीताईंना कितपत फायदा होईल आणि निकाल कसा?
तर मला मला असं वाटतं की लोक त्याचा विचार करतील, आम्ही काम केलं आहे, आम्ही दहा वर्षामध्ये आता काय काहीच काम झालेलं नाही तिथं. आम्ही सगळे त्यांना जरी विरोधी पक्षाचे असलो तरी त्यांना सातत्यानं सांगत होतो की बाबा आम्ही जे अर्धवट ठेवलेली कामं आहेत, पुन्हा एअरपोर्ट असेल, रस्ते असतील, त्याच्यानंतर सेक्युरिटीचे असतील, ते जर कामं जर उठवली असती तुम्ही तर आम्ही सहयोग केला असता ना. विरोधी पक्षाने कामं त्यावेळेस केली म्हणून आता आपण करायचंच नाही, हे भूमिका बरोबर नाही ना. दहा वर्ष झालं फाउंडेशन स्टोन अजून काही झालेलं नाही, याचा अर्थ काय?
ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.